राज्यातील ज्या नगरपालिका निवडणुका आहे, या निवडणुका अखेर आज मतदान आहे आणि मतदान प्रक्रिया देखील पूर्णपणे पार पडत आहे. आणि याच अनुषंगानं बघितलं गेलं तर सर्वच नगरपालिकेमध्ये या निवडणुका पार पडत आहे आणि प्रत्येक ठिकाणी मतदारांनी गर्दी देखील करायला सुरुवात केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर खुलताबाद शहरातील देखील जे 19 मतदान केंद्र, या मतदान केंद्रात देखील मतदारांनी जास्त गर्दी करून मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि याच अनुषंगानं बघितलं गेलं तर खुलताबाद शहरामध्ये तिरंगी लढत ही होत आहे. आणि तिरंगी लढतीमध्ये जर बघितलं गेलं तर भाजप असेल, काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट यांच्यामध्ये चुरशीची लढत चालू आहे. आणि दुपारचे 2 वाजलेले आहे, आतापर्यंत 40% मतदान झालेलं आहे असं देखील प्रशासन बोलण्यात येत आहे. ज्या राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीबाबत जर बघितले गेलं तर एक महत्त्वाची अपडेट आज समोर आलेली आहे. आणि नागपूर जे खंडपीठ आहे, या खंडपीठाने जर बघितलं गेलं तर 21 डिसेंबरला निकाल जाहीर करण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहे. आणि राज्यातील जे नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या जर निकालाबाबत जर बघितलं गेलं तर उच्च न्यायालयाचे जे नागपूर खंडपीठाचे महत्त्वाचा निकाल त्यांनी आज दिलेला आहे. आणि काही नगरपंचायतीबाबत जर बघितले गेलं तर न्यायालयीन प्रक्रिया ही प्रलंबित असल्यानं राज्यातील जवळपास 20 नगरपंचायती मतदान प्रक्रिया पुढे ढकलली होती. पण मात्र जर निवडणूक 20 डिसेंबरला होणार होती, त्यामुळे सर्वच निवडणुकीमध्ये निकाल एका दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा 20 नगरपरिषद निकालावर प्रभाव पडू शकतो अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. याबाबत जर बघितलं तर सगळ्याच युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं सर्वच नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीचा निकाल एकाच दिवशी म्हणजे 21 डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश देखील देण्यात आले. आणि आज जर बघितलं गेलं मतदान जरी झाले असेल तरी त्यांचा निकाल 21 तारखेलाच जाहीर करा असं देखील आव्हान न्यायालयाने केलेलं आहे. तसेच या निवडणुकीचे एक्झिट पोलही 20 तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासानेच जाहीर करण्यात येतील. तसेच नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीबाबत जर आदर्श आचारसंहिता बघितली गेली तर 20 डिसेंबरपर्यंत लागू राहील. आणि तसेच न्यायालयाने सांगितलं आहे की ज्या ठिकाणी निवडणूक रद्द झाली त्या ठिकाणी असलेले उमेदवार यांना आत्ताच प्रक्रिया करून जे चिन्ह मिळाले आहे त्या चिन्हाबाबत चिन्ह तसेच असणार आहे असं उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सांगितलं आहे. निवडणूक प्रक्रिया जरी आज पूर्णपणे पार पडली तर 21 डिसेंबर.